श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे स्वामी भक्ती या चॅनलमध्ये. आज हा स्वामी संदेश खास तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तुम्ही जर खरे स्वामी भक्त असाल, हा संदेश स्किप न करता संपूर्ण बघा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी तुमच्या सर्व दुःख दूर करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते व आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी म्हणतात, बाळा, आपण काय करत आहोत आणि काय करणार आहोत हे लोकांपासून कायम लपवून ठेवा. बऱ्याच लोकांना सवय असते मनात काही न ठेवता बोलून दाखवण्याची, तर असं अजिबात करू जाऊ नका. त्यामुळे दोन गोष्टी होऊ शकतात. जर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकला नाही तर लोक तुम्हाला हसतील किंवा लोकांच्या नजरेत तुमची वेगळीच इमेज तयार होईल की हा फक्त बोलतो आणि करत काहीच नाही. स्वामी म्हणतात, बाळा, एक गोष्ट कायम लक्षात ठेव की सुटलेला बाण आणि बंदुकीतून निघालेली गोळी आणि तोंडातून बाहेर पडलेला शब्द कधीच परत येत नसतात. जेवढे पण बुद्धिमान लोक असतील त्यांना जर तुम्ही नोटीस केलंच असेल तर तुम्हाला समजलं असेल की कोणीच कामापेक्षा जास्त बोलत नाही आणि ते वायफळ तर अजिबातच बोलत नाही. ते त्यांचा वेळ बोलण्यात जास्त वाया घालवतच नाहीत. नेहमी गरजेपेक्षा कमी बोला. जेव्हा तुम्ही गरजेपेक्षा जास्त बोलता तेव्हा कोणती ना कोणती मूर्खपणाची गोष्ट बोलून जाता. त्यांच्या उलट जर तुम्ही कमी बोललात, शांत राहिलात तर जास्त योग्य आहे. स्वामी म्हणतात, बाळा, लोकांसमोर स्वतःची इमेज अशी ठेवा की लोक तुमच्याशी चेष्टा करताना 10 वेळा विचार करतील. लोकांच्या नजरेत आपली इमेज 4 गोष्टीमध्ये ठरत असते. तुमच्या कपड्यावरून, तुमच्या पैशावरून, तुम्ही जे बोलता त्यावरून, म्हणजेच तुमच्या शब्दावरून आणि कामावरून. स्वामी म्हणतात, बाळा, साधं राहणीमान असणं हे जरी खरं असलं तरीही सुद्धा तुमच्या राहणीमानात थोडासा बदल करा. कारण आजकाल ज्याच्याजवळ पैसा आहे त्याला सगळे विचारतात. स्वामी म्हणतात, बाळा, हे कलियुग आहे. या कलियुगामध्ये सावध राहा. मित्र मित्र म्हणून धोका देणारे पण आहेत आणि आपले आपले म्हणून घात करणारे बी आहेत. स्वामी म्हणतात, तुझे शब्द तू जपून वापर. मित्र करायचेच असेल तर सांभाळून कर, मित्र करायचाच असेल तर विचार करून कर. स्वामी म्हणतात, बाळा, राजासारखं जगा आणि त्यासाठी राजासारखं काम करा. तुम्ही जसं लोकांना दाखवता त्यावरून लोक तुमची किंमत ठरवत असतात. म्हणूनच लोकांसमोर स्वतःला दाखवताना राजासारखे दाखवा, कारण कमजोर समजले तर लोक तुम्हाला कमजोर समजतील. म्हणून स्वतःला कधीही कमजोर समजू नका, कारण तुम्ही स्वतःला कमजोर समजलं तर लोक तुम्हाला कमजोर समजतील. स्वतःला कधीच अपमानित करू नका. स्वतःवर कायम विश्वास ठेवा, कारण लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील. आशा करते ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व शेअर करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. भेटूया नवीन संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.